समता सामाजिक विकास संस्था कराड यांच्या वतीने दरवर्षी आपण संविधान रॅलीचं कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. तरी उद्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस आपण पुष्पार्पण करून आंबेडकर चौक ते ज्योतिबा मंदिर, त्यानंतर पी डी पाटील घर ते लादे कांबळे काटरे गल्लीपासून पंचशील चौक, पंचशील चौकापासून प्रभात टाकी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर आपण सांगता करणार आहे. तर ह्या रॅलीमध्ये आपण जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावे. तसेच राजकीय झेंडे, राजकीय बॅच किंवा राजकीय कुठलेही साहित्य न घेऊन येता त्या रॅलीमध्ये आपण जास्तीत जास्त संविधान रॅलीसाठी आपण उपस्थित राहावं असं समता पर्वाच्या वतीनं आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.